Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
यवतमाळ जिल्हा पोलिस दल ऑपरेशन प्रसाद अंतर्गत मारेगाव येथील समाजसेवा गणेश मंडळची निवड कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यवतमाळ जिल्हा पोलीस दल ऑपरेशन प्रसाद अंतर्गत आदर्श गणेश उत्सव मंडळ 2025च्या अनुषंगाने दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता कॉन्फरन्स हॉल, पोलीस मुख्यालयात यवतमाळ येथे यवतमाळ जिल्ह्यातील 2700 गणेश मंडळांपैकी 17 गणेश मंडळाची आदर्श गणेश मंडळ म्हणून मारेगाव येथील समाजसेवा गणेश मंडळाची निवड करण्यात आली. निवड करण्यात आलेल्या सर्व गणेश मंडळाला कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी गणेशोत्सवमध्ये आदर्श गणेश मंडळ पुरस्कार ठेवण्यात आले आहे. तसेच येणाऱ्या नवरात्रोत्सव महोत्सवात पण आदर्श दुर्गोत्सव मंडळ पुरस्कार ठेवण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व दुर्गोत्सव मंडळांनी या आदर्श दुर्गोत्सव मंडळ कार्यक्रम नियम व अटीशर्तीचे पालन करीत सहभागी होऊन पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
सर्वांना नमस्कार. मी कुमार चिंता, यवतमाळ जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक. येणाऱ्या 22 तारखेपासून आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्गा उत्सव खूप मोठ्या पद्धतीने सादर करणार आहे. याकरता आपल्या जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच हे उत्सव शांतता पद्धतीने, भक्तीच्या आणि आनंदात आणि उत्साह पद्धतीने तुम्ही सादर करा. आणि जसं आपण गणपती वेळेला आदर्श गणपती स्पर्धा आयोजित केली, तसेच आपण आदर्श दुर्गा उत्सव स्पर्धा पण आयोजित करणार आहे. त्याच्यामध्ये जो जो मंडळी पारंपरिक पद्धतीने त्यांच्या मिरवणूक सादर करतात, तसेच देखावा काही नॅशनलिस्ट पद्धतीने ते सादर करतात, असं आपण वेगळे वेगळे क्रायटेरिया देणार आहे. आणि त्यामध्ये स्पर्धामध्ये पार्टिसिपेट करून आणि आपला यवतमाळ जिल्ह्याला पूर्ण राज्यभरमध्ये नाम रोशन करण्यासाठी नागरिकांना माझ्या विनंती आहे. आणि परत मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.